ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलेलो आहे लाकडं तोडण्यासाठी मित्रांनो. तर आपल्या शेतात आहे अशा पद्धतीने लाकडं. तर आपण लाकडा तोडण्यासाठी आलेलो मित्रांनो, कारण की कसं आहे, आपल्याला चुलीवरती स्व स्वयंपाक वगैरे केलं जातं आपल्या घरात, म्हणून आपल्याला हे लाकडं आपलं थोडंफार आहेत आपल्या पाहू अशा पद्धतीने आपले जे झाडं आहेत आपल्या ना ना नाल्यात हे दोन झाडं आपण त्याच्याने तो तोडून घेतो, जेणेकरून आपल्याला लाकडं चु चुलीसाठी लागतं आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी मित्रांनो. तर आपण लाकडं तोडून घेतो. ते लाकडं कशा पद्धतीने तोडले जातात ते आपण आता तोडणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर भावांनो, आपण आता लाकडं लाकडं तोडतो. ए शांत बसा रे. तर अशा पद्धतीने आपण लाकडं तोडायचं काम चालू आहे मित्रांनो, जेणेकरून आपलं लाकडं आता पावसाळ्यात स्वयंपाक करण्यासाठी आपल्याला उपयोगीमध्ये येऊ शकता. थोडं थोडं आहे ऊन ऊन सुकलं तरी आपल्याला कामकाजामध्ये आपल्याला स्वयंपाकासाठी ला दररोज लाकडं लागतात, कारण की गॅस भरपूर महाग झालेला आहे मित्रांनो, म्हणून आपल्याला गॅस घ्यायला परवडत नाही. म्हणून आपण आता हे आपल्याला पहिल्यापासून जे आहे लाकडाने स्वयंपाक करतो आपण चुलीवरती, एकदम मस्त स्वयंपाक केला जातो आपल्या लाकडाच्या साहाय्याने. त्यासाठी आपण लाकडं तोडत आहे. अशा पद्धतीने लहान लहान तुकडे करून ठेव ठेवावं लागणार मित्रांनो, जेणेकरून आपल्याला चुलीत चुलीत लावण्यासाठी अडचण येणार नाही. अशा पद्धतीने बारीक बारीक लाकडं पण काढून घ्यावं लागेल. या अशा पद्धतीने तुकडे करावं लागते आपल्याला, जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही चुलीत लावण्यासाठी.
तर भावांनो, अशा पद्धतीने आपल्याला लाकडं लाकडं तोडायचं काम चालू चालू आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्याला काम करावं लागतं, जेणेकरून आपल्याला सध्या काम कमी कमी आहे म्हणून आपण हे रिकाम्या वेळेस आपण हे काम करून घेतो मित्रांनो. अशा पद्धतीने लहान लहान तु तुकडे करत आहे मित्रांनो, कारण की आपल्याला चुलीमध्ये ल लावण्यासाठी आपल्याला अडचणी येणार नाही म्हणून आपण हे अशा पद्धतीने तुकडे क करत आहे मित्रांनो लाकडाचे. तर अशा पद्धतीने आपलं लाकडं तो तोडले तोडण्याचं काम चालू आहे मित्रांनो. प्रथम माझा एक पिल्लू तो पिल्लू पण शेतामध्ये आलेला पाहू शकता. आपण आपण कशाला आलेलो शेतामध्ये?
दोषी.
लाकडं तोडायला लाकडे तोडायला आलो आहे मी शेतामध्ये. ओके ओके. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा टाटा बाय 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 करा बेटा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Okay.
Okay.